जे आहे शरद कृषी महोत्सव आयोजित केला आणि तुम्ही त्याला भेट दिली काय पाहणे केली एकंदरीत काय वैशिष्ट्यपूर्ण जाणवलं कृषी प्रदर्शन हे तालुक्यात ही खूप आनंदाची गोष्ट गेले अनेक वर्ष महारुंद्र पाटील अमोल भीसे या सगळ्यांच्या प्रयत्नातून आगळा वेगळा कार्यक्रम इंदापूरमध्ये होतो आहे आणि शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग आणि तंत्रज्ञान आणि शेती ही जी नवीन पद्धतीने आज देशात होती आहे राज्यात होती आहे त्याचा सगळ्याचा एका ठिकाणी सगळी माहिती जी मिळते ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि अशी प्रदर्शनं प्रत्येक तालुक्यात झालीच पाहिजे असं आमचा अनेक वर्ष आग्रह आहे आदरणीय पवार साहेबांनी या खात्याचे मंत्री असताना कृषी विज्ञान केंद्र जी सगळी देशभर केली आणि त्याच्याच काम पुढे नेण्याचं काम आज राजेंद्र पवार जी करतायत आणि राजीवदारांच्या प्रयत्नातून कृषक सारखा एक खूप मोठा उपक्रम होतो इथे ह्या सगळ्यांचाच आमचा प्रयत्न आहे की कृषक उपक्रम तालुका प्लेसला पडतो तरी सुरेश दश यांनी धनंजय मुंडेची भेट घेतली याची चर्चा गेले दोन दिवस झालं महाराष्ट्राच्या पॉलिटिकलमध्ये सुरू आहे आणि आज असं असताना संदीप क्षीरसागर आणि उपमुख्यमंत्री अजित दादा देखील जुन्नरमध्ये त्या ठिकाणी बाजार समितीच्या एका ऑफिसमध्ये भेटलेले दोघांची गुप्त चर्चा झाली पुन्हा बहुत अंतर आहे दोन मिटिंगमध्ये काय अंतर अंतर अर्थातच एक उपमुख्यमंत्री आणि एक आमदार आहेत आमदार आणि उपमुख्यमंत्री भेटलं मी तर आठवड्याला भेटते मंत्र्यांना दिल्लीमध्ये मी प्रत्येक आणि ट्विट करते ना मी प्रत्येक मी मंत्र्यांना का भेटते महाराष्ट्राच्या कामांसाठी त्यामुळे मी आठवड्याला मिनिमम सेशन चालू असताना पाच ते दहा मंत्र्यांना मी स्वतःच भेटते त्यामुळे मंत्र्यांना भेटावंच लागतं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत पण ज्या मंत्र्यावर मी आरोप केले भ्रष्टाचाराचे खुनाचे म्हणजे आणि न म्हणजे विचारू नका कुठला विषयच राहिला नाही त्याच्यामुळे मला एकाच गोष्ट मला वेदना होते की तुमचे हे होईल येईल मला खूप अपेक्षा होत्या त्यांच्याकडून की मला असं मनातून मला वाटत होतं की राजकारण बाजूला ठेवू हा हा राजकीय विषयच नाही आहे सामाजिक नैतिकतेने आज सगळेच पक्ष लोकप्रतिनिधी हे व्यक्तीच्या विरोधात नाही आहेत त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतात आणि देशमुख कुटुंबाला मग पी बीड असेल किंवा परभणी असेल दोन्ही ज्या घटना झालेल्या आहेत त्या अतिशय दुर्दैवी आहेत आणि दोन्ही घटनांमध्ये न्याय मिळालाच पाहिजे आणि मला खूप वेदना झाल्या आणि मला वाईटही वाटलं जेव्हा मी ही बातमी पाहिली आणि ज्या पद्धतीने त्याचं बद्दल पद्ध चार तास दोन तास किती तास झाली ती खूप अस्वस्थ करणारी होती कारण का मला खूप विश्वास होता की हा जो खून झाला आहे जिथे एक्स्टॉर्शन झालं आहे जिथे शेतकऱ्यांना फसवलेलं हो आहे शेतकऱ्यांचा पीक विम्यातून पैसे काढलेत अहो काही नाही तर ह्यांनी जी गोणी असते ना ज्याच्यात सगळा माल आपले सगळे शेतकरी ठेवतात त्याच्यात पैसे काढले कापसात पैसे काढले कुठला युरिया बॉटल युरियामध्ये पण पैसे काढले मी म्हणत नाहीये हे सगळे नॅनो युरिया बरोबर आहे तुमचं त्या सगळ्यामध्ये पैसे काढले मी म्हणत नाही सरकारच म्हणतं आहे सरकार कबुली देतं आहे राज्याचे कृषी मंत्री म्हणले पाचशे कोटी नाही पाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा झालाय मी नाही म्हणले मी कोणावरच आरोप कधी केले नाही कधी करणारी नाही माझं राजकारणच नाही पण जर अशा घटना झाल्या असतील तर इन्क्वायरी व्हायला नको आणि म्हणूनच जर अशा गोष्टी होणार असतील आणि ती कुटुंब अस्वस्थ आहे काल मी जेव्हा देशमुख कुटुंबांना पुन्हा एक म्हणजे एक तर त्या मुलीचे अश्रू बघून मी प्रचंड अस्वस्थ आणि मला ह्याच्यात राजकारण आणायचं नव्हतं म्हणून मीही फार वेळा तिथे गेले नाही पण आज मला असं वाटतंय की त्या फॅमिलीला आधार द्यायला कोणीच नाही मी स्वतः अठरा तारखेला भेडला जातो गोष्टीला ते मला माहिती नाही तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कोण पडदा टाकतोय मॅनेज हे मला यातलं काही माहिती नाही असलं अनिच्छा राजकारण मी कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही कारण का सत्य सत्यमेवजय ते सत्याचा विजय झाला पाहिजे आणि जर तुम्ही विचार करा त्या मुलांचे वडील परत कधीही येणार नाही त्यांचा खून झालाय ती मुलगी बारावीची परीक्षा द्यायच्याऐवजी वण वण वडिलांना न्याय मागण्यासाठी फिरते त्या मुलीचे अश्रू त्या भावाचे अश्रू त्या त्यांच्या बायकोचे अश्रू हे दिसत नाही त्या सरकारला किती अस्वस्थ करणारी ती परिस्थिती आम्हाला सांगा आणि त्याच्यानंतर खून झाला खून करणारा पाचवा माणूस आहे कुठे गायब फोनचे सी डी आर मिळत नाहीत असं कसं होऊ शकतं त्यानंतर एक्स्टॉर्शन त्याच्यानंतर या जा शेतकऱ्यांची फसवणूक सत्तर कोटी रुपयाचे रस्त्यामुळे झालेच नाही डी पी टी सीमध्ये इन्क्वायरी एकच वर्षाची लागली आहे माझी मागणी आहे मी बीडला जाऊन मागणी करणार आहे एक वर्षाची इन्क्वायरी नाही आम्हाला पूर्ण टर्मची इन्क्वायरी पाहिजे पूर्ण पाच वर्षाचा हिसाब किताब करणा पडेगा कारण का महाराष्ट्र नाही देश आज उत्तर त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे देशमुख कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि माझी भूमिका राहील की म्हणून मी आठ मी इतके दिवस फार विचार करून गेले नाही त्यांच्याकडे म्हणलं सगळे बघतात आपल्याला राजकारण करायचं आपण माणूस नात्याने त्या कुटुंबाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं माणिकराव यांचा जो प्रश्न आता तुम्ही मुद्दा मांडला की अर्थात त्यांनी ते विधान केलं होतं आणि त्याची जो उकल तुम्ही दिली आता माणिकराव कोकाटे असं म्हणतात की एक रुपया भिकारी देखील घेत नाही मात्र शेतकऱ्याला आम्ही विमा देतोय आणि प्रचंड टीका होते आता याच्यावर तुम्हाला खरं सांगू मी इतकं असंवेदनशील सरकार आजपर्यंत कधीच पाहिले नाही काय पांडुरंगाचं नाव घ्या आणि आपलं काम ताई भाषणात स्टेटमेंट ऐकलेलं नाही धनंजय मुंडेला हे सरकार पाठीशी घालताय का आणि यालाच जोडून एक प्रश्न की अशोकराव चव्हाण असे म्हणालेले आहेत की आमच्यावरती फक्त आरोप झाले म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमचा राजीनामा घेतला आणि आमच्या करिअरला कुठेतरी एक गालबोट लागला मग ह्या सरकारमध्ये नैतिकता नाही आहे का असं म्हणजे पहिल्या दिवसापासून माहिती आहे नैतिकता नैतिकता हा विषय आणि मी सुरेश धसांचाच डायलॉग तुम्हाला सांगते हा तुमच्याच चॅनलवर मी पाहिला आहे सुरेश धस असं म्हणाले होते दाखवणार असाल तर ता पुरात दाखवा माझा बाईट सुरेश धस असं म्हणाले होते की नैतिकतेची आणि ह्यांची कधी भेटच झाली नाही हा माझा नाही डायलॉग सुरेश धस हे तुमच्याच चॅनलवर बोलले होते होत मी खूप अशा बाबतीत अस्वस्थ असते त्याच्यामुळे था। मला असल्या गोष्टी खूप मनाला लागतात ज्या दिवशी सुरेश जस म्हणजे मला इतका समाधान वाटलं होतं की कि किती सुरेश भाऊंकडून मला अपेक्षा होत्या की त्यांनी राजकारण बाजूला ठेवून त्या पोरांसाठी ते उभे होते त्या माऊलीसाठी उभे होते ती बिचारी विधवा झाली हो तिचा दुःखाचा डोंगर त्यांच्या त्या कुटुंबावर पोचवतो तुम्ही विचार करा ती माऊली कशातून जात असेल तर मोठं दुःख तिच्यावर आहे पण तिची काय चूक त्या मुलांची काय चूक त्या भावाची देशमुख कुटुंबाची काय चूक ते तर वाचवायलाच गेले होते ना एक्स्टॉर्शन चाललं होतं तिथे धमकी खून महिलांवर अन्याय अत्याचार अजून काय म्हणजे तुम्ही बघा या, या सगळ्या गोष्टींमध्ये खून झाला झाला महिलांवर अन्याय झाले का झाले महिलांवर अत्याचार झाले का, का कोर्टात केस चालू आहे कोर्टाने पण सांगितलंय केलाय भ्रष्टाचार अजून कुठला गुण राहिलाय मला अरे महाराष्ट्राच्या या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये मा चव्हाण साहेबांचं सा नाव आणि फोटो घेऊन फोटो बॅनर लावून ऑपरेशन ऑपरेशन टायगर पुन्हा सुरू आहे आता राजन साळवी यांच्यानंतर लवकरच भास्कर जाधव देखील आमच्या सोबत येतील असा दावा मनीषा कायंदे यांनी केलाय कसं मागत एकंदरीत हे सगळे प्रवेश होत आहेत कुठेतरी महाविकास आघाडी डॅमेज करण्याचं काम सुरू आहे मागेही झालं जलजीवन मिशनचे अनेक माहित नाही त्या पाठोपाठ घरकुलामध्ये मोठा भ्रष्टाचार होतो हप्ते काढण्यासाठी पैसे मागितले जातात आणि अशा अनेक प्रकार इंदापूरमध्ये होतात ह्याबद्दल तुम्ही काय म्हणता मी पार्लमेंटमध्ये फ्लॉर ऑफ द हाऊस म्हणजे मी पार्लमेंटमध्ये स्वतः ह्याच्याबद्दल बोललेले निलेश लंके ही पक्षाच्या वतीने बोललेले जल जीवन मिशनचा बारामती लोकसभा मतदारसंघाचा पूर्णपणे एक श्वेतपत्रिका मी मागितलेली आहे मंत्र्यांकडे आणि निलेश लंकेंनी पूर्ण राज्याची श्वेतपत्रिका मागितलेली आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अशा ज्या फसवणूक ज्या होत आहेत सर्वसामान्य कष्टाचे पैसे तुम्ही आपण सगळे तुम्ही सगळे टॅक्स भरता त्याच्यातूनच हा निधी येतो आणि जल जीवन मिशन मध्ये जे आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि काम ग्राउंडवर कुठेही दिसत नाही आहे हे खूप दीर्दैवी आणि तुम्ही जर बजेट पाहिलं तर जवळपास एक्केचाळीस टक्के निधी जलजीवन मिशनचा या देशात खर्च झालेला नाही त्याचं कारण असं राज्यांनी तो नीट खर्च केलेला नाही प्रत्येक ठिकाणी इन्क्वायरी लागली आणि पैसे थांबवले हो गेले गावात मी स्वतः सी आर पाटलांची बोलले मी जाहीरपणे ते जरी भारतीय जनता पक्षात असले तरी मी सी आर पाटलांचे अतिशय विनम्रपणे आभार मानेन कारण का मी जेव्हा त्यांना सांगितलं की माझ्या लोकसभा मतदारसंघात अशा गरजेचं आहे म्हणले सुप्रिया तू काळजी करू नको मी सगळं काम थांबवीन जोपर्यंत आपल्याला पारदर्शक कारभार होत नाही तोपर्यंत निधी महाराष्ट्राला मिळणार नाही त्याच्यामुळे मला इतका इतका कौतुक वाटलं जरी आम्ही विरोधात काम करलं अच्छे को अच्छा बोलण्याची सी आर पाटलांचे मी जाहीर आभार मानते की त्यांनी मला सांगितलं जल जीवन मिशनचा एकही पैसा वाया मी जाऊ देणार नाही भास्कर जाधवांनी आज प्रेस घेतली आणि ते असं म्हणतात की महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आज अशी निर्माण झाली की कोणत्याही पक्षाला कोणाचीच आता गरज राहिलेली नाही असतील त्यांना पण आज महाराष्ट्राच्या पद्धतीने सत्तेमधल्याही लोकांचे स्टेटमेंट्स येत आहेत त्यांना स्वस्त करणार एवढं मोठं मॅन्डेट मिळालं या सरकारला उलट सुजलाम सुफलाम राज्य चालायला पाहिजे होतं आत्तापर्यंत ताई माझा त्यांचे पालकमंत्री पदावरनं पण वाद संपत नाही काही माजी मंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या कौटुंबिक वादासाठी पूर्ण यंत्रणेचा वापर केला त्यांना वेटीस धरलं यासाठी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी होते यावरती आपण काय सांगू मला एकच वाटतं त्यांचा मुलगा शोधायला राज्याची यंत्रणा उभी राहिली पण देशमुख कुटुंब मध्ये दे हत्या झाली पाचवा जो खुनी आहे तो साठ दिवस नाही आज कधी आज साठ दिवसाहून जास्त झाले त्रेसष्ट दिवस झाले तो खुनी सापडत नाही म्हणजे एका मोठ्या नेत्याचा मंत्र्याचा मुलगा शोधायला राज्याची यंत्रणा उभी राहते पण देशमुख कुटुंबाला न्याय मागण्यासाठी ती पोरं रोज रडता तर पवार साहेबांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केला आणि त्यावरून कुठेतरी आता संजय राऊत नाराज झालेत गेले दोन दिवस झालं हे सगळं मीडिया समोर आहे आणि ते, ते म्हणतात की ज्यांनी आपलं सरकार पाडलं त्यांचा सत्कारच करायला जाणं योग्य नव्हतं बोलले मी कालही बोलले परवाही बोलले याच्यावर की अर्थातच आघाडी असेल किंवा आमच्या विरोधातली असते एखाद्याला एखाद्या गोष्टीमुळे दुःख झालं असेल तर अर्थातच त्यांच्याशी आम्ही चर्चा केली पाहिजे माझी स्वतःही आणि शिवसेनेच्या खासदारांची भेटही दिल्लीत झाली ज्या दिवशी घटना झाली माझी चर्चाही झाली आणि अर्थातच दोन्ही बाजूने आम्ही खबरदारी घेऊन दुखल हे नाराज नाटक दूर होईल महाविकास आघाडीतून कारण की आम्ही सत्तेसाठी एकत्र नाही आलो देशाच्या संविधान वाचवण्यासाठी एकत्र आले त्यामुळे देशासाठी सगळ्यात कुठलाही त्याग करायला तयार इंदापुरात आपल्या इंदा राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेत का कारण तालुका अध्यक्ष कुठं दिसत नाही आणि बॅनरवरही दिसत नाहीत तालुका अध्यक्ष मला सांगूनच आज दुसरीकडे गेलेत माझं स्वतःच त्यांच्याशी आता आले ऑलरेडी बॅनरवर आमचा पक्ष आमचा पक्ष बॅनर विरोध नाही मी स्वतः बॅनरच्या विरोधात मी सगळ्यांना सांगते बॅनर लावू नका माझं भाषण आले विधानसभेला आपल्या विरोधात काम केलेलं आज आपल्या आजूबाजूला दिसत आहे सगळ्याच पक्षामध्ये झाले दे, आप्ले, आप्ले ते त्यांच्या आपल्या नेतृत्वावर त्यांना विश्वास नव्हता का नाही लोकसभेला पण असंच झालं ना नाही तर चोवीस हजार प्लस झाले असते विधानसभेला <laughs> आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवला नाही असं काही नसतं इलेक्शन मतदान लोक करतात आणि मी सांगू सगळं नेत्यांवरच झाले असताना तर मी निवडून आले असते ताई इंदप्रधान जनता उसकी ताकत है ताई इंद फक्त निमित्ता हे मतदार राज्य आहेत ताई बिलकुल तर इंदापूरमध्ये सुरू असलेल्या शरद कृषी महोत्सवामध्ये विशेष करून पहिल्यांदाच ए आय तंत्रज्ञान या ठिकाणचे जे आयोजक आहेत त्यांनी शेतकऱ्यांसाठी आत्मसात करण्यासाठी काही त्या ठिकाणी चर्चा आयोजित केली होती आणि पहिल्यांदा ए आय तंत्रज्ञानाचं या मधून हे केलं होतं इंदापूर तंत्रज्ञान कसं बघतो मी याचं स्वागतच करतो कारण ह्या देशामध्ये मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष जेव्हा आले होते एक महिन्यापूर्वी तेव्हा त्यांनी त्यांच्या भाषेत संपूर्ण देशामध्ये बारामतीचं कौतुक केलं बारामतीमध्ये ए आयमध्ये शेती काम करणारं देशातलं पहिलं तालुका म्हणजे बारामती त्याच्यामुळे मला सार्थ अभिमान आहे या गोष्टीचा की तंत्रज्ञान आणि शेती याची सांगड घालायचं काम बारामती इंदापूर दौंड सगळीकडे बारामती लोकसभा मतदारसंघात होतंय याबद्दल मी आयोजकांचे आणि शेतकऱ्यांचे विनम्रपणे आभार मानते की हा बदल आत्मसातकडून पुढे जायची आणि बदल घडवण्याची ताकद ह्या सगळ्यांनी दाखवली काही नवीन रेल्वे स्टेशन वरती चंगराचंगरी झालेली आहे बरीच नागरिक भाविक हे झालेले आहे खूप दुर्दैवी घटना आहे एक एक